सुमारे एक वर्षापूर्वी एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिला पळवून नेले होते. त्यानंतर पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. सदर मुलगी आता गरोदर राहिली असून राहुरी पोलीस पथकाने तिचा शोध घेतला आणि आरोपीला गजाआड केले. श्रीरामपूर तालुक्यातील एक सोळा वर्षीय अल्पवयीन मुलगी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राहुरी तालुक्यात मामाच्या गावी आली होती. त्यावेळी एका अज्ञात तरुणाने तिचे अपहरण करून तिला पळवून नेले होते. तेव्हा राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात इसमा विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. राहुरी पोलीस पथकाकडून मागील वर्षभरापासून शोध घेऊनही ती मुलगी मिळून येत नसल्याने परत नव्याने सदर गुन्ह्याचा तपास करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाठ व लेखनिक सतीश आवारे यांनी गोपनीय माहिती तथा तांत्रिक विश्लेषण करत सदर मुलीचा दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नेवासा तालुक्यातील देवगड फाटा येथे शोध घेऊन तिचे अपहरण करणारा आरोपी रोहित अमोलिक याच्या ताब्यातून पीडित मुलीची सुटका केली. आरोपी रोहित अनिल अमोलिक, वय एकवीस वर्षे, राहणार भोकर, तालुका श्रीरामपूर, याने अपहरणानंतर तिच्यावर केलेल्या लैंगिक अत्याचारातून ती गर्भवती असल्याने सदर गुन्ह्यात पोस्को कलमाची वाढ करून आरोपीस अटक केली. तपासादरम्यान सदर अपहरणाकरिता मदत करणाऱ्या सर्व आरोपींची माहिती काढून ज्यांनी ज्यांनी अपहरणास मदत केली आहे त्यांनाही सदर गुन्ह्यात आरोपी करून अटक करणार आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली. राहुरी पोलीस स्टेशनच्या वतीने ऑपरेशन मुस्कान अंतर्गत अद्यापपर्यंत अपहरित एक्क्याण्णव मुलींचा शोध घेण्यात आला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांचे नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाठ, हवालदार सतीश आवारे, पोलीस नाईक अशोक कुदळे, चालक पोलीस शिपाई पठाण, महिला पोलीस अंमलदार मीना नाचन तसेच सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक अभिजित आरकल व आप्पासाहेब हिंगे तसेच मोबाईल सेलचे सचिन धनाड व पोलीस नाईक रामेश्वर वेताळ यांनी केली. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.